अहमदनगर जिल्हा मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेच्या सहकार्याने आणि मार्गदर्शनाखाली मागील सतरा वर्षांपासून अव्याहतपणे आणि यशस्वीरित्या सुरू असलेल्या कॉम्रेड बापूसाहेब राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन येथील न्यू लॉ कॉलेज करते. आज या स्पर्धेचे बक्षीस वितरण ॲडव्होकेट अशोक कोठारी यांच्या हस्ते पार पडले. कॉम्रेड बापूसाहेब भास्कर यांनी नव्या पिढीपुढे आदर्शवादाचा धडा ठेवून जगणे शिकवले आणि वकिली क्षेत्रात कार्यरत असताना स्वतःच्या खिशाची पदरमोड करून वेळप्रसंगी कामगार, शेतकरी, मजूर आणि समाजातील गरीब घटकाला न्याय मिळवून देण्याचे महत्त्वपूर्ण कार्य केले असल्याचे यावेळी बोलताना कोठारी यांनी स्पष्ट केले. यावेळी व्यासपीठावर संस्थेचे ॲडव्होकेट दीपलक्ष्मी म्हसे पाटील, विश्वस्त मुकेश मुळे, प्राचार्य डॉक्टर एम एम तांबे, प्राध्यापक डॉक्टर रामेश्वर दुसुंगे उपस्थित होते. या स्पर्धेसाठी महाराष्ट्रातील विविध महाविद्यालयातील स्पर्धक मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्पर्धेचा निकाल: प्रथम क्रमांक बोडके आकाश वसंत, गायकर सार्थक रावसाहेब. द्वितीय क्रमांक कार्तिक हरिभाऊ भराड, प्राजक्ता राजेंद्र अरेकर. तृतीय क्रमांक स्नेहा महादेव गरड, सायली सुरेश साळुंके. उत्तेजनार्थ क्रमांक तन्वी कांबळे आणि उशीर महेश जनार्दन. या प्रसंगी महाविद्यालयातील विद्यार्थी उपस्थित होते.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.